शतकानुशतके अनेक संस्कृतींमध्ये असं मानलं गेलं आहे की मंत्रपठनामुळे किंवा विशिष्ट ध्वनींची पुनरावृत्ती केल्याने मन शांत होतं, एकाग्रता वाढते. पण प्रामाणिकपणे सांगायचं तर आपल्यापैकी बरेच जण याकडे एक श्रद्धा म्हणूनच बघतात, हो की नाही?
बरोबर. किंवा फार फार तर एक प्लसिबो इफेक्ट.
अगदी. पण पण जर यामागे काही ठोस, मोजता येणारं असं जैविक कारण असेल तर आज आपण नेमकं तेच शोधणार आहोत.
हो, आपल्याकडे काही स्रोत आहेत जे एका बाजूला या प्राचीन ध्यान पद्धती आणि दुसऱ्या बाजूला अम, आधुनिक न्यूरोसायन्स म्हणजे मज्जासंस्था विज्ञान यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात.
आणि आजचं आपलं ध्येय हेच आहे की या प्राचीन दाव्यांमागे खरंच विज्ञानाचे धागेदोरे आहेत का, हे तपासणं. ही चर्चा श्रद्धेबद्दल नाही, तर जीवशास्त्राबद्दल आहे.
बरोबर. आपण एका गुप्तहेराप्रमाणे या विषयाच्या मुळाशी जाणार आहोत. आपण मेंदूच्या आत डोकावून पाहणार आहोत की ध्वनी, लय आणि श्वास यांचं मिश्रण नेमकं काय घडवतं.
छान. चला तर मग या रहस्याचा उलगडा करायला सुरुवात करूया. पहिला टप्पा आहे मेंदूतील रासायनिक बदल. आपण नेहमी ऐकतो की नैराश्य किंवा चिंता म्हणजे विचारांमधली गडबड आहे. पण स्रोत सांगतात की ही फक्त विचारांची गोष्ट नाहीये.
अगदी. स्रोताची सुरुवातच एका महत्वाच्या मुद्द्याने होते. नैराश्य म्हणजे चारित्र्याची कमजोरी नाही, तर मेंदूतील सेरोटोनिनसारख्या न्यूरोट्रान्समीटरच्या पातळीत झालेला एक म्हणजे मोजता येण्यासारखा बदल आहे.
आणि सामान्यतः असं मानलं जातं की हे रासायनिक संतुलन फक्त औषधानेच साधता येतं.
हो, पण इथेच तर आपल्या शोधाचा पहिला टप्पा येतो. स्रोत दावा करतात की मंत्रांसारख्या पद्धती देखील या रसायनशास्त्रावर परिणाम करू शकतात.
पण हे फक्त चांगलं वाटणं आहे की शरीराच्या आत खरोखरच काहीतरी बदलतंय?
नाही नाही, इथेच तर खरी गंमत आहे. हे फक्त चांगलं वाटणं नाहीये. या स्रोतांनुसार नियमित आणि लयबद्ध पठणामुळे सेरोटोनिन आणि डोपामाइन, ज्यांना आपण फील गुड रसायनं म्हणतो, त्यांच्या नियंत्रणात अ, सुधारणा होते.
हां.
पण त्याचवेळी एक दुसरी महत्वाची गोष्ट घडते, कॉर्टिसॉल.
कॉर्टिसॉल म्हणजे तणावासाठी जबाबदार हॉर्मोन.
बरोबर. त्याची पातळी कमी होते. म्हणजे एकाच वेळी दोन आघाड्यांवर काम होतं. आनंदाशी संबंधित रसायनं संतुलित होतात आणि तणावाशी संबंधित रसायनं कमी होतात.
वा, म्हणजे आपल्या मेंदूमध्येच एक प्रकारची औषधशाळा आहे आणि यासारख्या पद्धती म्हणजे त्या औषधशाळेला योग्य वेळी योग्य औषध तयार करण्यासाठी दिलेली एक सूचना आहे.
तुम्ही अगदी अचूक शब्द वापरलात, built in pharmacy. International Journal of Yoga आणि डॉक्टर बी आर शर्मा यांच्या संशोधनाचा उल्लेख आहे या स्रोतांमध्ये, जो याच गोष्टीला दुजोरा देतो.
म्हणजे मेंदूमध्ये स्वतःला संतुलित करण्याची नैसर्गिक क्षमता आहे.
हो, आणि ही पद्धत त्या क्षमतेला फक्त जागं करते. अर्थात हे स्पष्ट करणं खूप गरजेचं आहे की ही वैद्यकीय उपचारांना पर्याय नाही.
नाही, नक्कीच नाही.
व्यावसायिक मदतीची गरज असेल तर ती घेतलीच पाहिजे.
पण हे शरीराच्या स्वतःला दुरुस्त करण्याच्या यंत्रणेला सक्रिय करण्याचा एक प्रभावी मार्ग नक्कीच आहे.
ठीक आहे, म्हणजे रासायनिक पातळीवर बदल होतोय स्पष्ट आहे. पण चिंता आणि भीती या फक्त रसायनांपुरत्या मर्यादित नसतात, नाही का?
नाही, अजिबात नाही.
म्हणजे अनेकदा असं वाटतं की आपलं शरीरच आपल्या नियंत्रणाबाहेर गेलं आहे. हृदय जोरजोरात धडधडतं, श्वास अडकतो. या शारीरिक प्रतिक्रियांमागे काय आहे?
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा मांडला. हा केवळ मेंदूचा खेळ नाही, तर संपूर्ण मज्जासंस्थेचा सहभाग आहे. कल्पना करा की आपल्या मेंदूपासून ते हृदय, फुफ्फुसे आणि अगदी पोटापर्यंत एक सुपर हायवे आहे.
एक सुपर हायवे.
म्हणजे?
हो, एक मुख्य केबल जी सतत संदेशांची देवाणघेवाण करत असते. आपण सुरक्षित आहोत की धोक्यात आहोत. या सुपर हायवेला वेगस नर्व्ह म्हणतात.
वेगस नर्व हे नाव ऐकलंय आपण. कधीतरी ऐकतो की गट फिलिंग आली, त्याचा आणि या सुपर हायवेचा काही संबंध आहे का? नक्कीच आहे, शंभर टक्के. ती गट फिलिंग म्हणजे ह्याच वेगस नर्वने मेंदूला पाठवलेला एक संदेश असतो. आता बघा, आपल्यापैकी बहुतेकांना शरीराच्या फाईट किंवा फ्लाईट प्रतिक्रियेबद्दल माहिती आहे.
हो, धोक्याच्या वेळी शरीर लढायला किंवा पळायला तयार होतं.
बरोबर. पण स्रोतांमध्ये जी गोष्ट अधोरेखित केली आहे ती याच्या विरुद्ध प्रणालीबद्दल आहे, जिच्याबद्दल फारसं बोललं जात नाही. ती म्हणजे आराम आणि पचन प्रणाली.
Rest and digest. आणि वेगस नर्व्ह ही या प्रणालीची मुख्य चालक आहे असं म्हणायचंय का?
अगदी बरोबर. ही वेगस नर्व पॅरासिम्पथेटिक मज्जासंस्थेला सक्रिय करते, जी शरीराला सांगते, आता सर्व ठीक आहे, शांत व्हा.
हं.
आता आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. डॉक्टर शर्ली टेलेस यांच्या संशोधनाचा हवाला देत स्रोत सांगतायत की जेव्हा नियंत्रित श्वासासोबत लयबद्ध मंत्राचा उच्चार केला जातो, तेव्हा त्या ध्वनीच्या कंपनांमुळे आणि श्वासाच्या लयबद्ध हालचालीमुळे या वेगस नर्वला थेट उत्तेजना मिळते.
एक मिनिट हा हा खूप मोठा दावा वाटतोय. म्हणजे आपल्याच आवाजाने आणि श्वासाने आपण आपल्या मज्जासंस्थेतील एक स्विच नियंत्रित करू शकतो, हे ऐकायला खूप सोपं वाटतंय. हे खरंच इतकं थेट आहे का?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. ही काही जादू नाहीये, हा सराव आहे.
म्हणजे एकदा केलं आणि लगेच परिणाम दिसला असं नाही?
नाही, अजिबात नाही. पण जेव्हा तुम्ही श्वासा आणि ध्वनी एका विशिष्ट लयीत नियंत्रित करता, तेव्हा तुम्ही वेगस नर्वला एक प्रकारचं प्रशिक्षण देत असता. तुम्ही तुमच्या शरीराला शिकवत असता की फाईट किंवा फ्लाईट मोडमधून बाहेर कसं पडायचं.
अच्छा, म्हणजे आपल्या शरीरात एक छुपे शांत होण्याचं बटण आहे आणि या सरावाने आपण ते बटन कसं दाबायचं हे शिकतो.
बरोबर. ही केवळ एक भावना नाही, तर मज्जासंस्थेचं प्रत्यक्ष नियंत्रण आहे.
ठीक आहे, म्हणजे आपण आपल्या शरीरातील रासायनिक संतुलन साधू शकतो, मज्जासंस्थेतील एक स्विच वापरून स्वतःला शांत करू शकतो. पण हे सगळं तात्पुरतं वाटतंय.
हो, म्हणजे जोपर्यंत आपण सराव करतोय तोपर्यंत ठीक आहे.
बरोबर. पण स्रोत यापेक्षाही काहीतरी अं, क्रांतिकारी दावा करत आहेत असं वाटतंय. ते म्हणतायत की ह्या सरावाने फक्त आपला मूड नाही तर आपल्या मेंदूची प्रत्यक्ष रचना बदलते. हे तर सायन्स फिक्शनसारखं वाटतंय.
हो, आणि आपल्या तपासाचा हाच सर्वात रोमांचक भाग आहे. आणि खरं तर ही कल्पना आता सायन्स फिक्शन राहिलेली नाही.
खरंच? ह्यासाठी काही ठोस पुरावा आहे का?
नक्कीच. डॉक्टर अँड्रू न्यूबर्ग यांच्यासारख्या संशोधकांनी न्यूरो इमेजिंग म्हणजे एफ एम आर I सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करून ध्यान करणाऱ्या लोकांच्या मेंदूचे स्कॅन केले आहेत आणि त्यांनी जे शोधलं ते खरंच अविश्वसनीय आहे.
काय दिसलं त्यांना?
दीर्घकाळ सराव करणाऱ्यांच्या मेंदूमध्ये दोन महत्वाचे आणि सातत्यपूर्ण बदल दिसून येतात.
दोन बदल कोणते?
पहिला बदल समजून घेण्यासाठी कल्पना करा की आपल्या मेंदूमध्ये एक अलार्म सिस्टम आहे. धोक्याचा थोडासा जरी इशारा मिळाला तरी ही सिस्टम वाजू लागते. मेंदूतील या केंद्राला अमिगडाला म्हणतात.
अमिगडाला.
हो. अभ्यासात असं दिसून आलं की दीर्घकाळ ध्यान करणाऱ्यांमध्ये ही अलाराम सिस्टीम कमी संवेदनशील होते.
थांबा, पण ही अलार्म सिस्टीम शांत होणं हे धोकादायक नाही का? म्हणजे खऱ्या धोक्यांपासून वाचण्यासाठी आपल्याला तिची गरज आहेच ना?
उत्तम प्रश्न. मुद्दा अलाराम बंद करण्याचा नाही, तर त्याला पुन्हा कॅलिब्रेट करण्याचा आहे, म्हणजे त्याची संवेदनशीलता योग्य पातळीवर आणण्याचा.
अच्छा.
आजच्या धावपळीच्या जीवनात आपली अलाराम सिस्टीम खूप जास्त ट्रिगर हॅपी झालीय. कामाच्या ठिकाणी आलेला एक साधा ईमेल किंवा रहदारीत अडकणं यांसारख्या छोट्या गोष्टींवरही ती वाजू लागते.
हम्म, हे खरंय.
सरावाने काय होतं की ही सिस्टीम खऱ्या धोक्यासाठी सतर्क राहते, पण छोट्या छोट्या गोष्टींवरून वाजणं बंद करते.
समजलं. म्हणजे विनाकारण वाजणारा अलार्म शांत होतो. आणि दुसरा बदल कोणता?
दुसरा बदल याहूनही महत्वाचा आहे. कल्पना करा की आपल्या मेंदूचा एक सीईओ आहे जो कपाळाच्या मागे बसलेला आहे. या भागाला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणतात.
ओके.
त्याचं काम आहे तर्कशुद्ध विचार करणं, भावनांवर नियंत्रण ठेवणं आणि योग्य निर्णय घेणं. अभ्यासात असं दिसलं की सरावाने मेंदूचा हा सीईओ असलेला भाग अधिक शक्तिशाली, अधिक घन आणि अधिक सक्रिय होतो.
म्हणजे एकाच वेळी दोन गोष्टी घडत आहेत. मेंदूतील अलार्म सिस्टीम शांत होत आहे आणि सीईओ अधिक मजबूत होत आहे.
अगदी.
याचा दैनंदिन जीवनातील अर्थ असा होतो की आपण भीती किंवा रागाच्या आहारी जाऊन प्रतिक्रिया देण्याऐवजी विचारपूर्वक प्रतिसाद देऊ लागतो.
अगदी अचूक. भीती ही नैसर्गिक भावना आहे, ती जाणार नाही. पण भीतीमुळे आपलं नियंत्रण सुटतं, तिथे समस्या सुरू होते. हा अभ्यास दाखवतो की सरावाने आपण भीतीची भावना आणि त्यावरची आपली प्रतिक्रिया या दोन्हीमध्ये एक अंतर निर्माण करू शकतो.
आणि त्या अंतरात आपल्याला विचार करण्याची संधी मिळते.
बरोबर. आणि गंमत म्हणजे हीच गोष्ट पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांनी अनेक दशकांपूर्वी या सगळ्या ब्रेन स्कॅनिंग तंत्रज्ञानाशिवाय सांगितली होती.
हो, स्रोतांमध्ये त्यांचं एक वाक्य आहे जे मला खूप भावलं.
मनुष्य का मन ही उसके नर्क और स्वर्ग का निर्माता है.
सद्बुद्धि के आते ही मानसिक नरक के द्वार बंद हो जाते हैं.
म्हणजे माणसाचं मनच त्याचं स्वर्ग आणि नरक निर्माण करतं. जेव्हा सद्बुद्धी येते तेव्हा मानसिक नरकाचे दरवाजे बंद होतात.
आता या वाक्याकडे न्यूरोसायन्सच्या चष्म्यातून बघा. मानसिक नरक म्हणजे काय? तर सतत वाजणारी अलार्म सिस्टम, म्हणजे अमिगडालाचं रचस्रू. आणि सद्बुद्धी म्हणजे काय? तर मेंदूचा मजबूत झालेला सीईओ, म्हणजे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स.
वा, म्हणजे जेव्हा हा सीईओ शक्तिशाली होतो तेव्हा मानसिक नरकाचे दरवाजे आपोआप बंद होतात. हे वाक्य म्हणजे जणू न्यूरोसायन्सच्या शोधाचं आध्यात्मिक भाषेत केलेलं वर्णन आहे.
तंतोतंत.
तर आपण या तपासाच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत. आपण सुरुवातीला एक रहस्य उलगडण्यासाठी निघालो होतो. आता जर आपण हे सगळे पुरावे एकत्र जोडले तर आपल्याला काय चित्र दिसतं?
याचा अर्थ असा की आपल्या मानसिक स्थितीबद्दलची आपली समजच आता बदलत आहे. आपण अनेकदा मनाला काहीतरी अमूर्त, अस्पष्ट गोष्ट समजतो, पण ही माहिती आपल्याला आपल्या मनासाठी एक प्रकारे युजर मॅन्युअल देते.
एक युजर मॅन्युअल. आणि ते आपल्याला काय शिकवतं?
ते आपल्याला तीन मोठ्या गोष्टी शिकवतं. पहिली गोष्ट, आपल्याला कळतं की आपल्या मेंदूमध्येच एक औषधशाळा आहे आणि मंत्रपठनासारख्या लयबद्ध पद्धती म्हणजे त्या औषधशाळेला योग्य रसायने तयार करण्यासाठी दिलेली एक प्रिस्क्रिप्शन आहे.
हं. बरोबर.
दुसरं, आपल्याला कळतं की आपल्या मज्जासंस्थेत एक छुपं शांत होण्याचं बटण आहे, जे आपण आपल्या श्वासाने आणि आवाजाने नियंत्रित करू शकतो.
आणि तिसरी आणि माझ्या मते सगळ्यात महत्वाची गोष्ट.
तिसरी आणि सर्वात क्रांतिकारी गोष्ट म्हणजे आपला मेंदू हा काही दगडावर कोरलेली वस्तू नाही, तो एक रिप्रोग्रॅम करता येण्यासारखं सॉफ्टवेअर आहे. आपण शिस्तबद्ध सरावाने आपल्या मेंदूतील भीतीची वायरिंग कमकुवत करून तर्क आणि नियंत्रणाची वायरिंग मजबूत करू शकतो.
म्हणजे हे तत्वज्ञान नाही.
हा ध्वनी, श्वास आणि लय यांचा वापर करून मेंदू आणि मज्जासंस्थेला पुन्हा प्रशिक्षित करण्याचा एक शिस्तबद्ध सराव आहे.
अप्रतिम. आज आपण एका विशिष्ट मंत्राच्या संदर्भात ध्वनी आणि लयीचा आपल्यावर कसा परिणाम होतो हे पाहिलं. पण यामुळे माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे.
कोणता?
आपण एका विशिष्ट सरावाचं रहस्य उलगडलं, पण यामागे जे तत्व आहे, लयीचं तत्व, ते खूप व्यापक आहे.
बरोबर.
आपल्या दैनंदिन जीवनात अशा अनेक नकळत घडणाऱ्या लयबद्ध गोष्टी असतात. आपण ऐकत असलेलं संगीत, चालण्याची लय, अगदी आपल्या हृदयाचे ठोके आणि श्वासाची लय.
हम्म.
आपण नकळतपणे या सर्व लयींच्या माध्यमातून आपल्या मज्जासंस्थेला सतत ट्यून करत असतो का? आणि जर असं असेल तर आपण आपल्या मानसिक आरोग्यासाठी या लयींचा अधिक जाणीवपूर्वक वापर करू शकतो का? आपण आपल्या मानसिक ऑर्केस्ट्राचे अधिक सजग संगीतकार बनू शकतो का? हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.